मी तुम्हाला ते एक नवीन टीप दाखवते ब्लाऊजची. आपल्याला जर समजा आपण बाय म्हणजे पाठीमागचा भाग शिवतो आणि पुढच्या भागाला जर कपडा कमी पडला तर डिझाईनचं ब्लाऊज जर असलं तर आपण कसं शिवायचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. बघा तुम्ही जॉईन करतो तर त्याचा जर कमी भाग असेल वरती आपण मोंढाचा भाग बरोबर घ्यायचा आणि गळ्याचा पण बरोबर घ्यायचा. आपल्याला जॉईन करायचं फक्त खालचा भाग. तर आपल्याला समजा हा कपडा कमी पडला तर आपण दुसरा कपडा घ्यायचा आणि तो त्याला जॉईन करायचा. मी तुम्हाला कसं जॉईन करायचं ते दाखवते आता. बघा, आता मी हा घेतलेला आहे दोन भाग. हां, आता बघा याच्यात मी कसं जॉईन करते तुम्हाला दाखवते. हां, हे बघा, अस्तरचा सगळं भाग असला ना तर अस्तरचं आपण माप घेऊन टाकायचं किती. तर आपल्याला हे बघा अस्तरचं मी वाढवा कापलेलं आहे. हे बघा, आता मी अस्तर याला जॉईन करून बघते किती कमी पडतं आपल्याला ते बघायचं आहे, कारण हा योग पट्टीला जोडला जाणार आहे. हे बघा, तर आपल्याला वरती घ्यायचा आहे हा भाग शिवायचा. हे बघा, आपल्याला काही थोडं घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. आपण इथून टीप मारून घेऊ, किती जॉईन करायचं आपल्याला ते आपण करू शकतो. हे बघा, बघू शकता तुम्ही आता कसं जॉईन करते ते. हे बघा, तर आपल्याला इथून आपल्याला सारखं घ्यायचं आहे, वरती जॉईन करून घ्यायचा.
मम्मी.
हे बघा, आपण जॉईन करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं जॉईन केलं आहे ते, कारण कपडा कमी असल्यामुळे मी जॉईन दिलं आहे. हे बघा, दिसतं का जॉईंट? अजिबात दिसत नाही आहे, कारण सारखा कपडा घेतलेला आहे मी, त्याच्यामुळे अजिबात जॉईंट दिसत नाही आहे. आता खालचं बघून घ्यायचं आपल्याला अस्तरचं बरोबर आलेलं आहे का नाही, आणि तेवढा कटिंग करून टाकायचं आपल्याला. हे बघा, ब्लाऊज शिवताना ना कटिंग कुटिंग करूनच शिवायचं, कारण जास्त झालं तर कापून टाकायचं.
हे बघा, आता याला जॉईंट दिलं आहे मी. आता याला कसं जॉईंट देत तुम्हाला दाखवते. बघा, असं बाजू सारखी धरायची. आता हे खाली ना तर आपल्याला असं करून शिवायचं आहे. हे बघा, म्हणजे मग सारखं येईल. हे पाहून घ्यायचं, नाही तर मग उलटं जॉईंट होईल. हे बघा, असं खाली बरोबर बघून घ्यायचं, मग घ्यायचं. खाली पण पाहून घ्यायचं चांगलं. हे बघा, असं जॉईंट देऊन घ्यायचं. जॉईंट कळत नाही, अस्तरमध्ये झाकलं जातं. अस्तरचं ब्लाऊज आहे ना, त्यामुळं ते अस्तरमध्ये झाकलं जातं. कपडा वायाला गेला नाही. मी मोठा ब्लाऊज आणला होता, त्याच्यामुळे उरलं होतं, म्हणून मी छोट्या बाईचं माप केलं, कापलं आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यावरून शिलाई मारायची आहे. दापटीप देऊन टाकायची, म्हणजे उठणार नाही. सखींनो, मी आज पंजाबी ड्रेस घातलेला आहे आणि तो मी शिवलेला आहे. हे बघा, असं सारखं टीप मारून घ्यायची. हे बघा, कळतच नाही त्याला जॉईंट दिला आहे का नाही म्हणून, अजिबात समजत नाही काय. हे बघा, दिसतंय का काही? काहीच दिसत नाही. हे बघा, सारखा कपडा घेतलाय ना, त्यामुळे काहीच कळत नाही. आता आपल्याला मोंढ्याचा भाग शिवून घ्यायचा आहे. कपडा कमी असला ना सखींनो, असंच करायचं. याला जॉईंट दिलं चालतं, कटोरीला जॉईंट येत नाही, कारण याचा भाग दिसत नाही काही, त्याचा भाग पूर्ण दिसतो कटोरीचा. त्यामुळं कटोरीला सखींनो जॉईंट देऊ नका, बरोबर दिसणार नाही. असं वाढवा झालेलं कटिंग करून टाकायचं. हे बघा, माझे दोन्ही भाग झाले. आता याला सारखं माप लावून घ्यायचं, सारखं घ्यायचं, असं खालीवर बघून घ्यायचं, असं सारखं धरून सखींनो का कटिंग करून घ्यायची, जे वाढवा झालेलं असेल ते. हे बघा, बघितलं मी कसं शिवलं ते, असं शिवत जा. कपडा कमी असल्यावर कटोरीला जॉईन नाही देताना कटोरीच्या आपण जॉईन करतो त्या भागाला जॉईन द्यायचा. हे बघा सारखं झालं पहा, आता दोन्ही बाजूला सारखं झालं. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे पहा दोन्ही बाजूला सारखं झालं आहे. हे पहा, आता आपल्याला हे शिवायचं आहे पूर्ण. हे बघा सारखं कापून घ्यायचं, असं वाढव झालं ते कटिंग करून टाकायचे. हे बघा, आता आपल्याला हा भाग ठेवून द्यायचा. योगपट्टी आपल्याला जॉईन करायची, पाहून घ्यायचे, सारखं घ्यायचे योगपट्टी दोन्ही पण. हे बघा त्याला असं धरून घ्यायचं दोन्ही बाजूला, टीप मारून घ्यायची. लक्ष ठेवा. हे बघा सारखं शिवून घ्यायचं असं दोन्ही. नंतर आपल्याला कटोरीला जॉईन द्यायचं आहे. हे बघा असं मध्ये करून घ्यायचं, दोन्ही बाजूला करून घ्यायचं असं मध्ये दोन्ही. हे बघा म्हणजे सारखं येतं एकदम. हे बघा आता मी हे बाजूला ठेवते आणि कटोरी तुम्हाला मी त्या साईडला जोडून दाखवते. हे बघा मी कटोरी अगोदरच हे केलेलं होतं. हे बघा.
हे बघा, आता आपल्याला कटोरी कशी हे करायची, जिरवायची. हे बघा, थोडं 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 असं शिवत राहायचं. हे बघा, बरोबर बसली. आता त्याच्यावरून दाबटीप द्यायची, डबल शिलाई मारायची. हे बघा, हा भाग झाला आहे, बरोबर आला आहे ते. हे बघा, कपडा उरलेला होता ना असं की नो, मी तोच वायाला नाही जाऊन दिला म्हणून त्याचं ब्लाऊज शिवलं एक. हे बघा, असं हळूहळू घ्यायचं, जिरवायचे कामं करायचे आता. हे बघा, कमी झालं नाही जास्त झालं नाही, बरोबर मापशीर घेतलं. आता आपल्याला याला क्रॉसपट्टी जॉईन करायची. हे बघा, हे बघा, हा बाजू याचा आहे, हा बाजू याचा आहे. तुम्हाला दाखवते. असं सारखं पाहून घ्यायचं, अस्तर आणि ते सारखं आहे का नाही बघून घ्यायचं. हे बघा, दापटीप द्यायची हं त्याच्यावरून, अशी दापटीप देऊन घ्यायची तरच बसतो व्यवस्थित. सखींनो, लाईक करा, माझा व्हिडिओ बघत राहा जा, तुम्हाला त्याच्यामधून शिकायला मिळेल. हे बघा, कटोरीला याला देते, जॉईन करते क्रॉसपट्टी. हे बघा, बरोबर बसली क्रॉसपट्टी.
हे बघा, कोणीच म्हणणार नाही कमी कपड्याचं माप आहे म्हणून. अजून बॅक साईडचं मला शिवायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. डबल शिलाई मारून घ्यायची आहे ना. हे बघा, हे बघा बरोबर बसला. आता आपल्याला इथून अशी टीप मारून घ्यायची. आता याला पण तसं शिवून घ्यायचं. हे बघा झाली, दोन्ही बाजू झाली आहे. अशी धरायची, म्हणजे आतमधून फोल्ड करून घ्यायची. वरून शिवलं ना तर धागे निघतात, त्यामुळे अशी फोल्ड करून घ्यायची आतमध्ये. या कपड्यांचे लगेच धागे निघतात. हे बघा आपला दोरा संपला आहे सखीनो, आपण आता दोरा हे करून घेऊ. भरली का तिची तीच बंद होते. सखी मशीन खूप छान आहे, घ्यायची असेल तर तुम्ही मला सांगा, कमेंट करा. प्लस फोन करायचा असेल तर फोन करा, मी तुम्हाला घेऊन दिली मशीन.
सखींनो, आपल्याला जर डोळ्याचा प्रॉब्लेम असेल ना तर हे बघा, माझ्याकडं दुकानावर विकण्यासाठी आणलेलं आहे मी. याची किंमत आहे फक्त 5 रुपये. तर हे तुम्हाला लागत असेल तर तुम्ही आजूबाजूला कुठे राहत असेल जेल रोडला, सायट्रिकला माझं दुकान आहे, दुकानात घ्यायला या, 5 रुपयाला मिळतं. कारण आपल्याला सुई वळवायला घाई घाई आपण कामं करतो ना, त्यामुळे आपल्याला सुई वळवायला थोडा वेळ लागतो. तर हे खूप फायदेशीर आहे. मस्त त्याच्यात असं सुईमध्ये घातलं की लगेच दोरा वळवायचं आणि वळून घ्यायचं. सोप्यात सोपं आहे. तुम्ही माझं दुकान तुम्हाला माहिती असेल, आजूबाजूला जे कोणी त्यांना माहिती असेल दुकान, त्यांनी घ्यायला या. कारण आजकाल डोळ्यांचे जास्तच प्रॉब्लेम झालेले आहे शिवणकाम करून करून. कारण माझ्या तर डोळ्यांना जास्त, कारण मी विणकामं केलेलं आहे. आजकाल सगळ्यांना चष्मे लागत आहे. डबल टिप घ्या, म्हणजे उसत नाही मग. कारण मी लय दिसन तुम्हाला ब्लाऊज शिवून दाखवून राहिले, कारण मी पंजाबी ड्रेसच शिवले भरपूर. हे बघा, आता आपल्याला दापटीप द्यायची याच्यावरनं. आपण इथं काजी बटनपट्टी काजीपट्टी लावतो ना, त्याला अशी शिवून घ्यायचं, म्हणजे शिवताना मग आपल्याला मागं पुढं होत नाही, सारखं करून पाहायचं आपलं. हे बघा, कारण आहे ना आपण काही वेळेस काय करतो, शिवतो ना तर हा भाग जो आहे ना तर बटनपट्टी आणि काजीपट्टीचं खालीवर होतं, त्यामुळे आपण पहिले चूड शिवताना आपण हा बघून घ्यायचा, मग शिवायचं, मग दापटीप द्यायची वरून. हे बघा, मी आता दापटीप देते, वळून घ्यायचा दापटीप देताना. उरला तर कपडा कापून टाकायचा, कटिंग करून घ्यायचा. हे बघा, आला भाग झाला, तर आपल्याला हा भाग शिवायचा आहे. असं दोन्ही भाग जॉईन करून पाहायचं, बरोबर आहे का नाही. वाढवा झालेला असेल तर कापून टाकायचं, कट करायचं. हे बघा, थोडं वाढवायचं, आपण कापून टाकूया.
इकडलं पण कटिंग करू. हे बघा, हे बघा, सगळं कापून कुपून घ्यायचं, असं व्यवस्थित सगळं करायचं. हे बघा, म्हणजे काय शिवताना ना ते मध्ये मध्ये येत नाही, कारण मी गुपचूप शिवत होते ना, त्यामुळं मग आता मी बोलते, तुम्हाला सगळं समजून सांगते. हे बघा, आता मागचा भाग आपल्याला शिवून ठेवलेला होता मी, तर फक्त आपल्याला शिवायचं, गळ्याचा भाग शिवायचा आहे. उंचीला कमी आहे सखींनो, 12.5 उंची आहे, तर मी टक्स 4.5च घेते. उंचीप्रमाणे टक्स घ्यायचा, जेवढी उंची असली का त्याप्रमाणे टक्स घ्यायचा. बॅक साईडचा मी याची 4चीच उंची घेतलेली आहे टकची. हे बघा, 13 उंची असली तर मग 4.5 घ्यायचं आणि 15ची उंची असली तर 5 5.5 असे घ्यायची, 5च घ्यायची सहसा, जास्त नाही घ्यायचा, कारण गळा जेवढा गळ्याच्या मापाने उंची घ्यायची राहते टकची. गळा छोटा जर असेल तर मग टकची उंची जास्त घ्यायची, नाही तर मग इथं फुगा पडतो. मी आता पाठीमागं जॉईन करते. थंडीचे दिवस हे मूड येतो सखींनो शिवायला, उन्हाळा असला का गरम होतो, त्यामुळं मशीनवर बसूशीच वाटत नाही. हे बघा, आता आपल्याला हे बॅक साईडचं शिवून घ्यायचं आहे.
मागच्या बॅक साईडच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला थोडा थोडा अंतर असतो. बॅक साईडची बाजू जरा थोडी कमी राहते आणि पुढची बाजू थोडी मोठी राहते, हे लक्षात घ्या सखींनो, मी तुम्हाला ते शिकवणार आहे. हे बघा, तुम्हाला आता पाठीमागचा भाग आणि पुढच्या भागात मी फरक दाखवते. हे बघा, आता आपण हा घेतला आहे असा, हा शिवला, हा पण आपण घेतला असा लावला तर पुढचा भाग आपला थोडा मोठा राहतो साईज, मागची पाठीचा भाग कमी राहतो, त्यामुळे आपल्याला हा फरक जाणवतो. हे बघा, आता आपलं शिवल्यावर आपल्याला कळलं हा. आता आपल्याला याचे पट्ट्या लावायच्या, काजी पट्टी, हुक पट्टी. हे बघा, आपल्याला आता इकडून हुक पट्टी लावायची आहे, पट्टी मारून घेऊ पट्टी. बघा, असं टीप मारून घ्यायची. सारखं धरायचं असं. याला खालून जोडायचं अस्तरच्या साईडने. हे बघा, याला बटन लावतो ना आपण, हे हुक लावतो ना, ती वरतून घ्यायची आणि ही खालून घ्यायची अस्तरच्या साईडने.
हे बघा, तर आपल्याला जर अंगचे करायचे असेल तर आपल्याला थोडंसं.